नमस्कार, मी सूरदास पाटील. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात जगभरात साजरी होणार आहे. यावर्षी देखील बदलापूरमध्ये विविध भागांमध्ये ही जयंती मोठ्या जल्लोषात व उत्साहात साजरी होणारच आहे. परंतु मी आज बदलापूरवासियांना एक विनंती करतो की आपण ही जयंती साजरी करत असताना पूर्ण विभागात अतिशय चांगलं वातावरण निर्मित करून बदलापूरमध्ये एखाद्या दिवाळीप्रमाणे ही जयंती साजरी करावी, जेणेकरून बाबासाहेबांच्या चांगल्या विचारांना उजाळा मिळेल आणि बाबासाहेबांनी दिलेले संदेश आहेत त्या संदेशाचं पालन करून आपण संघटित होऊन ही जयंती साजरी करूया. आज बाबासाहेबांच्या येणाऱ्या 134व्या जयंतीनिमित्त मी संपूर्ण बदलापूरवासियांना शुभेच्छा देतो आणि एकच विनंती करतो की जसं बाबासाहेबांनी संदेश दिलाय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याचप्रमाणे आपण संघटित होऊन संपूर्ण चांगल्या पद्धतीने या जयंतीचा आनंद घेऊया आणि बाबासाहेबांना एक चांगला आदरांजली देऊया चांगली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.